चला तर मग MUMMY'S KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? बऱ्या आहात ना? बऱ्याच राहा. तर मुठभर मटकी पोटभर बनवण्यासाठीचा हा उपाय आहे आणि मी कशी बनवली ते तुम्हाला दाखवते. ही बघा, ही माझ्याकडे थोडीच मटकी होती, तर मग मी तिला पोटभर बनवण्याचा बघा कसा हे केला आहे जुगाड. तर हा आहे बटाटा कापलेला आणि ही आहे शिमला मिरची, लसूण, एक कांदा, एक टमाटा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि तडका देण्यासाठी राई जिरं. ठीक आहे, तर मी तडका देताना तुम्हाला दाखवते की आपण मुठभर मटकी पोटभर कशी बनवायची ते. चला तर मग करूया आपण आता मटकीची उसळ. मुठभर मटकी पोटभर खाण्याचा हा जुगाड मी केलेला आहे, तुम्ही पण करून बघा. मजान जुगाड का देऊ का? हे बघा, राईचा तडका मी दिलेला आहे. त्याच्यात टाकायचं आहे जिरं, कढीपत्ता, लसूण, आता आपण टाकू कांदा. मी एकटेच शूट करते बरं, म्हणून मला हाताने टाकावं लागतं. ब्राऊन झाल्यावर त्याच्यात टाका टमाटे.
टमाटे टाकून घेतले. त्याच्यामध्ये टाकूया थोडं मीठ. मी मीठ मसाला तुम्ही देखील, तुम्ही बी घ्या आणि माझ्या अंदाजाप्रमाणे मीठ टाकावे. आता चांगल्या मग त्याला परतवून घेऊ आपण. तर त्याच्यामध्ये टाकायचा आहे बटाटा चिरलेला, बघू शकता. बघा, मग त्याच्यावर टाकूया शिमला मिरची. मोबाईल मला व्यवस्थित पकडता येत नाहीये, समजून घ्या. पहिले पहिले व्हिडिओ माझे. चला तर मग मसाला शिजल्यावर दाखवतो. चला तर मग झाले आहे आपली मटकी. ही बघा, मटकीची सुकी उसळ बघू शकता.
तर बघा, मुठभर मटकीच पोटभर भर करण्यासाठीचा मी केलेला जुगाड हा बघा. ही आहे ती सकाळी मी बनवलेली मटकी. तर तुम्हीही करा आणि खा आणि जेवायला या बरं का ताई. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. बाय.